आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज ही आपली महाविकास आघाडीची सभा होती आहे आणि या सभेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते सचिन भाऊ आहेर, RPIचे नेते सचिन भाऊ खरात, व्यासपीठावर उपस्थित असलेले या भागाचे माजी आमदार आदरणीय विलासराव लांडे पाटील, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी महापौर आझमभाई पानसरे, जगन्नाथ बाप्पू शेवाळे, प्रकाशप्पा मस्के, पिंपरीच्या उमेदवार सुलक्षणा ताई शिलवंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तुषारजी कामठे, काँग्रेसचे अध्यक्ष कैलासजी कदम, शिवसेनेचे अध्यक्ष सचिनजी भोसले, माजी आमदार गौतमजी चाबुकस्वार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आजी माजी नगरसेवक, सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी माता भगिनी, तरुण मित्र आणि ज्यांनी अतिशय मोठ्या मनाने मला या ठिकाणी उमेदवारी मिळाल्यानंतर मनाचा मोठेपणा दाखवला ते रविभाऊ लांडगे, सुलभाताई उबाळे आणि धनंजय आल्हाट आणि तमाम शिवसैनिक आज या निवडणुकीला सामोरे जात असताना पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होत असताना मी महाविकास आघाडीचं मनापासून आभार मानतो. पवार साहेबांनी, शिवसेनेचे नेते उद्धव साहेब, काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी साहेब आणि राज्यातले नेते मंडळी जयंत पाटील साहेब, संजय राऊत साहेब, नानासाहेब पटोले, बाळासाहेब थोरात या सर्वांनी माझ्यावर तो विश्वास दाखवला. हा विश्वास हा एकट्या माझ्यावरती नाही तर तुमच्या सगळ्यांवरती हा विश्वास दाखवलेला आहे साहेबांनी. आज ajit gavhane एकटा उमेदवार म्हणून या ठिकाणी सामोरे जात नाही. इथं बसलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला, प्रत्येक तरुण आणि व्यासपीठावर बसलेला प्रत्येक पदाधिकारी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतो साहेब. आणि मी तुम्हाला खात्री देतो की यावेळेस भोसरी विधानसभेमध्ये 100% परिवर्तन होणार म्हणजे होणार.
आणि नुसतं भोसरीतच नाही तर पिंपरी आणि चिंचवड या दोन्ही मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आहे. त्याचं कारण ज्यांच्या हातामध्ये या भागाची सूत्र दिली, जी सत्ता दिली, जे आमदार या तिन्ही मतदारसंघामध्ये निवडून दिले, त्यांच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. आमच्या भोसरी विधानसभेमध्ये तर भ्रष्टाचाराचा साहेब कळस झालेला आहे. यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला साहेब. आपण सगळेजण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, त्याच्या बातम्या आणि सगळं जण हळहळ करत होते, त्याच दरम्यान या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काम आहे त्या पुतळ्याच्या कामाचे काही जे पार्ट्स आहेत त्या मोशी परिसरामध्ये काही दिवसांपासून ठेवले होते, त्याच्यातल्या मोजडीचा जो पार्ट आहे त्याला तडे गेलेत. एवढा कोट्यावधी रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी तो पुतळा होत असताना हे स्वतःला सांगतात की मी हिंदुत्ववादी आहे. प्रत्येकाला आपापल्या जाती धर्माचा निश्चितपणे आदर असतो, सन्मान असतो, परंतु प्रत्येक जाती धर्म हा इतर जाती धर्माचा सन्मान आणि मान ठेवण्याचं ज्ञान आणि मान ठेवण्याचा आदर्श आपल्याला देत असतो. परंतु यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला, त्यामुळे यांचं हे हिंदुत्व खोटं हिंदुत्व आहे. फक्त लोकांना दिशाभूल करण्याचं हे हिंदुत्व आहे. साहेब, संतपीठासारख्या विषयामध्ये स्वर्गीय दत्ताकाका साने जे आपले नगरसेवक होते, तुमच्याबरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्यांचं एक स्वप्न होतं की आमच्या चिखली परिसरामध्ये संतपीठ व्हावं. संतपीठ हा शब्द ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांना काय वाटतं? संतपीठ म्हणजे त्या ठिकाणी संतांचे विचार शिकवले जाणार आहेत. आपण ज्या परिसरात राहतो ही माऊली तुकोबारायांची भूमी आहे आणि या ठिकाणी देहू आणि आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय आहे आणि तिथं अनेक तरुण लहान मुलं त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं शिक्षण घ्यायला येतात. आणि हे सगळं लक्षात घेऊन त्या चिखली भागामध्ये दत्ता काकांनी तो पुढाकार घेतला आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेसने त्यावेळेस भूमिका घेतली की आपल्याला त्या परिसरामध्ये संतपीठ उभं राहायचंय आणि त्या संतपीठाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं येणारी जी तरुण मुलं आहे यांना वारकरी संप्रदायाचं शिक्षण द्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये कीर्तनकार, प्रवचनकार घडवायचे, समाजातले एक तरुण घडवायचे जे या समाजाला दिशा देतील, अशा प्रकारची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. प्रत्यक्षात तिथं काय झालं, तिथं CBSE school सुरू झाली. आमचा CBSE स्कूलला मुळीच विरोध नाही, परंतु CBSE school संतपीठात सुरू करून त्यांनी त्या ठिकाणी नागरिकांची फसवणूक केलेली आहे. आणि ज्या लोकांच्या ताब्यात ती शाळा दिलेली आहे साहेब, ती लोक जी ट्रस्ट त्यांनी नेमलेली आहे त्या ट्रस्टमध्ये जे लोक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा अशा पद्धतीचा मोठ्या संस्था चालवण्याचा अनुभव नाही. आणि आमच्या चिखली गावातल्या लोकांना त्याच्यामध्ये नंतर आम्ही जेव्हा विरोध करायला सुरुवात केली त्यामध्ये काही लोकांना सल्लागार म्हणून घेतलं. प्रत्यक्षात त्या ठिकाणी 30 ते 35 हजार रुपये घेतले जातात मुलांना ॲडमिशनसाठी. म्हणजे यांनी संतांनाही सोडलं नाही, महापुरुषांनाही सोडलं नाही. मगाशी मानवजी कांबळेंनी एका गोष्टीचा उल्लेख केला, संविधान भवन होतंय, आम्हाला 100% आनंद आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला घटना दिली, संविधान दिलं आणि संविधान होत आहे. परंतु आज ते फक्त कागदावर आहे. फक्त निवडणुका डोळ्यापुढे ठेवून अशा प्रकारची त्या ठिकाणी उद्घाटन करायची, प्रत्यक्षात कुठलंही टेंडर त्या ठिकाणी निघालं नाही. मोठमोठ्या जाहिराती केल्या साहेब, होर्डिंग्ज लावलेत आणि भविष्य काळामध्ये आपण जी कामं करणार आहोत त्या कामाची त्या ठिकाणी होर्डिंग लागलेत. 10 वर्षात कामं केलेल्या कामाचा आधी तुम्ही आम्हाला हिशोब दिला पाहिजे, अशी या निमित्ताने मी आपल्याला मागणी करणार आहे की तुम्ही 10 वर्ष तुम्हाला इथल्या लोकांनी आमदार म्हणून संधी दिली, तुम्ही या 10 वर्षामध्ये नेमकं काय काम केलं याचा हिशोब लोकांना दिला पाहिजे. 10 वर्षामध्ये आम्ही काय भोगतोय, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, या भोसरी परिसरामध्ये प्रचंड गुंडगिरी, प्रचंड दादागिरी आणि प्रचंड भ्रष्टाचार, प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार होतोय. अर्बन सिटी सारखं काम काढायचं त्याच्यात भ्रष्टाचार करायचा, स्मार्ट सिटीचं काम काढायचं त्याच्यात भ्रष्टाचार करायचा, गोंडस नावं देऊन त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलं. या संपूर्ण परिसरामध्ये साहेब जो विकास झालेला दिसतोय हा विकास आम्ही सगळ्यांनी मिळून केलाय. स्वर्गीय अंकुशराव लांडगे असतील, विलासराव लांडे पाटील असतील, या सगळ्या माणसांनी, या सगळ्या नेत्यांनी, आम्ही सगळ्यांनी त्या काळामध्ये ही सगळी जमीन ताब्यात घेतली. या ठिकाणी हे वेगवेगळे प्रोजेक्ट ज्या ठिकाणी उभे झालेत साहेब, याचं श्रेय तुम्हाला जातं. या ठिकाणी एक कुस्ती केंद्र समोर शेजारी उभं राहिले, त्याचं उद्घाटन साहेब तुम्ही केलंय. हे हॉस्पिटल जे आहे याचं उद्घाटन पवार साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि ही सगळी कामं तुमच्या दूरदृष्टीतनं इथल्या सगळ्या नेतृत्वात, ज्यांनी ज्यांनी या शहरामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्व केलं त्यांनी या पिंपरी चिंचवड शहराला एक दिशा देण्याचं काम केलं. ही जी नगरी उभी राहिली याच्या मागं तुमचं योगदान आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान आहे, अण्णासाहेब मकरंद साहेबांचं योगदान आहे. तुम्ही या ठिकाणी कारखानदारी आणली, IT park आणलं, इथं आलेल्या प्रत्येक माणसाचं स्वप्न पूर्ण करण्याची ताकद निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर साहेब ते तुम्ही केलेलं आहे.
त्यामुळे इथला पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नागरिक तुमचा निश्चितपणे ऋणी आहे. आणि आम्हाला उद्याच्या काळामध्ये तुम्ही संधी दिली साहेब. संधी देत असताना मी आपल्याला या निमित्त सगळ्या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना, भोसरी विधानसभेच्या नागरिकांना या निमित्ताने सांगू इच्छितो की आम्ही जो काही कारभार इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना करायचा आहे तो भ्रष्टाचार मुक्त करायचा. या शहराला जे पूर्वी आम्ही 24 तास पाणी देणार असं सांगितलं होतं, त्याचं नेटवर्क आम्ही टाकलं होतं, प्रत्यक्षात त्यांनी आज दिवसाआड पाणी आपल्याला देतात. मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की महाविकास आघाडीचं सत्ता आल्यानंतर या ठिकाणी आमचे आमदार तिन्ही निवडून आल्यानंतर 24 तास पाणी आम्ही या शहरामध्ये देऊ असा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. या ट्रॅफिकच्या ज्या समस्या आहेत, या संपूर्ण शहरामध्ये जे ट्रॅफिकची समस्या निर्माण केली त्याला जबाबदार हे सत्ताधारी आमदार आहेत. मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो, या पिंपरी चिंचवड शहरातला जो ट्रॅफिकची समस्या आहे ती 100% दूर करण्याचं काम आम्ही करू. या परिसरामध्ये काम करताना आम्ही जी जी कामं तुम्हाला अपेक्षित आहे आपल्या तरुण पिढीसाठी, आपल्या महिलांसाठी, या ठिकाणी शैक्षणिक संस्था ज्या आत्ता आहेत त्या शैक्षणिक संस्था अपग्रेड करणं, या शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं आणि नव्याने काही शैक्षणिक संस्था या भागात आणण्याचं काम आम्ही नक्की करू. आणि आपल्या या परिसरामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने इंडस्ट्री आणली, IT park आणलं, त्याच पद्धतीने उद्याच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगलं काम उभं करायचं आहे, अधिक चांगल्या फॉरेन इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायच्या. दुर्दैवाने या 10 वर्षामध्ये आपल्याकडे फॉरेन इन्व्हेस्टमेंट येत नाही. प्रत्येक इन्व्हेस्टमेंट ती गुजरातला जाते, कारण राज्यातलं सरकार गुजरातच्या नेतृत्वाखाली दबावाखाली काम करतं. परंतु महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचा हिताचा विचारून काम करेल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला देतो. साहेब, या ठिकाणी अनेक काही गोष्टी या सध्याच्या आमदारांच्या माध्यमातून घडतायत. आमच्या चरोली परिसरामध्ये जर आपण गेलात त्या ठिकाणी एक स्लोगन तयार झालेलं आहे. ते स्लोगन काय आहे साहेब? तुतारी वाजवा आणि सातबारे वाचवा. तुम्हाला या ठिकाणी आमदार म्हणून लोकांनी संधी दिली. लोकांच्या मनामध्ये भीती आहे की आमच्या जमिनी जे पूर्वी आम्ही शेती करत होतो त्या जमिनी आता आम्हाला शेती करता येत नाही. आमच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी व्यवसाय करायचा, आमचे प्रोजेक्ट्स उभे करायचे आणि ते करत असताना आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांच्या जमिनी विकाव्या लागतील आणि त्यांच्या काही हक्क घेण्याचं काम आणि त्यांच्या ज्या कुळाच्या जमिनी त्याच्यामध्ये कुळाचे काही अधिकार घेण्याचं काम केलं जात आहे. त्याच्यामुळं चरोलीपासून चिखलीपर्यंत, चऱ्होली, मोशी, डुडुळगाव, चिखली या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला आहे. इथला प्रत्येक माणूस, समाजातला प्रत्येक घटक आज त्यांच्यावरती नाराज आहे. साहेब, त्याविषयी आपण बोलत असताना एक गोष्टीचा उल्लेख केला की या ठिकाणी लोक उत्सुक आहेत. उत्सुक का आहेत? तर विद्यमान आमदारांचा पराभव करण्यासाठी लोक उत्सुक आहेत. हे पवार साहेबांचं त्या दिवशीचं स्टेटमेंट होतं.
आणि म्हणून साहेब, या निमित्ताने मी तुम्हाला विश्वास देतो, जो विश्वास तुम्ही आमच्या सगळ्यांवरती टाकलेला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. इथल्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला, समाजातल्या शेवटच्या माणसाला न्याय देण्याची भूमिका जी तुम्ही ठेवली, तो त्याच भूमिकेतनं आम्ही काम करणार आहे. या ठिकाणी कारखानदाराला न्याय देणार आहे, या ठिकाणच्या कामगारांना न्याय देणार आहे, इथल्या प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका आम्ही ठेवणार आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विश्वास देतो, उद्याच्या काळामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने करून दाखवणार आहोत. आणि मी आपल्याला या निमित्ताने अतिशय आग्रहाची आणि कळकळीची विनंती करणार आहे, जे स्वप्न पवार साहेबांनी पाहिलेलं आहे, जे स्वप्न उद्धव साहेबांनी पाहिलेलं आहे, जे स्वप्न राहुलजी गांधींनी पाहिलेलं आहे, या महाराष्ट्राला आपल्याला पुन्हा एकदा एक नंबरचं राज्य करायचे स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या सगळ्यांना मी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला राज्यातल्या सर्व मतदारसंघामधनं आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आपण निवडून द्यावेत. आणि या भोसरी मतदारसंघामध्ये माझं नाव एक नंबरला आहे, अजित दामोदर गव्हाणे. माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. जसं माझं नाव एक नंबरला आहे तसं माझं काम एक नंबर आहे. मी कुठलंही 2 नंबरचं काम माझ्या आयुष्यात कधी केलं नाही आणि कधी करणार नाही, असं पवार साहेबांच्या साक्षीने आपल्याला शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
And press the bell icon. Never miss an update.